ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचरचे माजी उपसरपंच सुनील बानखेले यांच्या नेतृत्वाखाली माजी उपसरपंच धनेश मोरडे, विकास कांताराम बाणखेले, राहुल थोरात आणि महायुतीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री क्षेत्र तुळजापूर आणि श्री क्षेत्र अक्कलकोट दर्शनासाठी गेलेल्या सहाशे महिलांना महिला दिनाच्या दिवशी आई तुळजाभवानीचे चांगल्या प्रकारे दर्शन मिळालंय. त्यामुळे महिलांनी मोठं समाधान व्यक्त केलं आणि सुनील बानखेले मित्रपरिवाराचे आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांचे आभार मानलेत. मंचर येथील महिलांना मोफत श्री क्षेत्र तुळजापूर आणि श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी देवदर्शन घडवण्यात आलंय. आठ मार्च महिला दिनाच्या दिवशी पहिल्या टप्प्यामध्ये मंचर शहर आणि परिसरामधील सहाशे महिलांना देवदर्शनासाठी नेण्यात आलं. देवदर्शनासाठी गेलेल्या महिलांना सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, शुद्ध पाणी देण्यात आले. तसेच सर्व महिलांचे श्री क्षेत्र अक्कलकोट आणि श्री क्षेत्र तुळजापूर येथील दर्शन सुखकर झाल्यामुळे महिलांनी समाधान व्यक्त केलं. सदरील यात्रा ही मंचरचे माजी उपसरपंच सुनील बानखेले यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली आहे. मंचरचे उपसरपंच असताना सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा कामाचा माणूस म्हणून सुनील बानखेले यांची ओळख होती. यात्रेकरू महिलांनी सुनील भाऊ सारखा कामाचा माणूस आम्हाला नगराध्यक्ष हवा आहे अशी भावना व्यक्त केली आहे. पुढील काळात देखील इतर महिलांना टप्प्याटप्प्यानं श्री क्षेत्र तुळजापूर आणि श्री क्षेत्र अक्कलकोट इथे दर्शनासाठी नेणार आहोत असे आयोजक मंचरचे माजी उपसरपंच सुनील बानखेले, माजी उपसरपंच धनेश मोरडे, विकास कांताराम बानखेले, राहुल थोरात यांनी सांगितलंय.
महिला दिनाच्या निमित्तानं मंचरमधील मोरडेवाडी, भेकेमाळा, मुळेवाडी, भिलवस्ती, खानवस्ती, माळवाडी आणि या वस्त्यांमधले महिला आम्ही अक्कलकोट आणि तुळजापूर दर्शनासाठी घेऊन आलेलो आहे. पहाटे चार वाजता मंचरमधून निघून जवळ दुपारी आम्ही अक्कलकोटचं दर्शन घेतलं आणि आता तुळजापूरचं दर्शन सुखरूपपणे सगळ्यांचं झालेलं आहे. महिला दिनाच्या निमित्तानं आमचं खूप दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, महायुती असेल, आमचं ठरलं होतं की महिलांसाठी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप संसाराच्या गाड्यामध्ये अडकले असताना खूप एक आनंदाचा दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये येवो आणि त्यामुळं आम्ही हे नियोजन केलं होतं आणि त्या नियोजनानुसार आजचा हा कार्यक्रम इथं संपलेला आहे आणि जेवण करून आम्ही लवकर मंचरला प्रयाण करणार आहोत.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज.
आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.